की जे शेतकरी लाच देतात, आता एका शेतकऱ्याला जो काही विमाची रक्कम मिळते त्याच्यापैकी जर समजा वीस हजार रुपये लाच घेत असेल म्हणजे शेतकऱ्यांचं शोषण नाही का? शेतकऱ्यांचं शोषण नाही का? काय म्हणणं तुमचं? आणि मी असं म्हणतो, एकदा शेतकरी जर समजा तालुका कृषी अधिकारी असो की जिल्हा कृषी अधीक्षक असो किंवा कलेक्टरकडे असो, एकदा उभा राहिला आणि त्याने तक्रार जर केली, मला असं म्हणायचं की त्याच वेळेला त्याची व्हेरिफिकेशन आणि स्क्रुटिनी झाली पाहिजे. उद्या या, परवा या, बघू पाहू, हे चुकीचं आहे. आणि शिवाय ही जी क- विमा कंपनी ही काही अमेरिका, चीन, रशियाची आहे का?
नाही.
ही सरकारच्या अंडरमध्ये काम करते ना. मग सरकारच्या अंडरमध्ये जर काम करणारी कंपनी असेल आणि सरकार जर ऐकत नसेल, मग त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
कारवाई केली पाहिजे त्याच्यावर.
हां, आणि जर शेतकऱ्याकडनं काही त्रुटी राहून गेल्या असतील, त्यांनी शेतकऱ्याला बाय लेटर ॲडवाईस केलं पाहिजे की तुमच्याकडनं हे कमी आहे, ते कमी आहे, त्याची पूर्तता करा. म्हणजे प्रशासन चालवत असताना आम्ही दुजाभाव करायला नको. जर दुजाभाव केला तर लोक लाच देतात, भ्रष्टाचार होतो, अधिकारी म- चुकीचं काम करतात. आणि जर मी असंही म्हणतो की कलेक्टरने जर समजा सी एमचं ऐकलं नाही, मग तो सी एम काय कामाचा? कलेक्टरचं जर समजा ब- पालकमंत्रीने ऐकलं नाही, तो पालकमंत्री काय कामाचा? अशा लोकांना तरी का निवडून द्यायचं? मी असं म्हणतो की हे जे आमदार, खासदार, मंत्री एवढा मोठा भ्रष्टाचार करतात, चोऱ्या करतात, मग या लोकांना शेतकऱ्यांचे प्रश्न समजत नाही का? आणि तरी शेतकऱ्यांकडे येऊन हातापाया जोडतात आणि मतं मागतात, यांना तर लाजा वाटल्या पाहिजे.